नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनपूर्वक स्वागत. स तर मी आज मी तुम्हाला ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत कशावर बसली आहे आणि मकर संक्रांत कुठल्या दिशेला जात आहे, मकर संक्रांतीचे वाहन व वस्त्र कोणते आहे, त्याचा पुण्यकाल कोणता व फळ काय, या याच्यामध्ये आपल्याला दान काय काय करायचे आहे आणि कोणते कामं करायचे नाही आणि आपल्याला या परत ह्या वर्षी कोणता रंग घालायचा नाही, याविषयी मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरीही तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, हीच माझी विनंती तुम्हाला. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मकर संक्रांत श्री शके एकोणीसशे शेहेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फळ. तर ह्या वर्षी मंगळवारी मकर संक्रांत चौदा जानेवारीला दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे काय आहे या दिवशी म्हणजेच मंगळवारी चौदा जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून संध्याकाळी चार वाजून चोपन्नपर्यंत आहे. तर मी परत सांगते तुम्हाला, लक्षात ठेवा, आठ वाजून चोपन्नपासून संध्याकाळी आणि चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत आहे. आणि सूर्य बघा मक मकर संक्रमण बालव करणार आहे होत होत असल्याने वाहन काय आहे, ह्या वर्षी मकर संक्रांत कोणत्या वाहनावर आली आहे, तर वाघ असून आणि उपवाहन हा घोडा आहे. तिने यावर्षी मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, तर ह्यावर्षी मकर संक्रांतीने वस्त्र हे परिधान पिवळ्या रंगाचे वस्त्र तिने परिधान केलेले आहे आणि हातामध्ये गदा घेतलेले आहे आणि केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने हे ह्या वर्षीची मकर संक्रांती कुमारी आहे असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव हे मह महोदरी असून सामुदय मुहूर्त हे पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आपल्याला ह्यावर्षी संक्रांतीचे फळ काय आहे, संक्रांती तिने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत बघा, त्या कोणत्या वस्तू पिवळ्या कलर पिवळ्या कलरचेच म्हणजे वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे. ह्या वर्षीचे पिवळ्या रंगाच्या वस्तू महाग होतील. आणि ह्याच्यामध्ये पूर्वकाल ह्यामध्ये आपल्याला काय काय दान करायचे आहे तर ते मी तुम्हाला ह्या आत्ता मी सांगते पुढे. नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यशा यथाशक्ती दान द्यावेत. आणि किंक्रात कधी आहे बघा. किंक्रात ही दुसऱ्या दिवशीच म्हणजेच बुधवारी पंधरा जानेवारीला किंक्रात येत आहे. तर त्या दिवशी तुम्ही किंक्रात साजरी करू शकतात. संक्रांतीमध्ये तुम्हाला वर्ज्य कोणते कोणते कामं करायचे आहेत बघा. त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी असं म्हटले जाते की दात घासायचे नाही, कठोर बोलायचं नाही किंवा वृक्ष गवत तोडणे, गाय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अशा प्रकारे आपण मकर संक्रांती साजरी करायची आहे. जर तुम्हाला माझी माहिती चांगली वाटली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळा तुमच्या मैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका, कारण त्यांना पण ह्या वर्षीची मकर संक्रांतीविषयी माहिती त्यांना सगळ्यांना माहिती होईल आणि लवकरच मकर संक्रांत येत आहे म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तोपर्यंत धन्यवाद.